ते कुठेही गेलं.
आता चिकन फ्राय
सह्याद्री की तुला सुपर हिरो व्हायचं.
लाजवाब. चिकन
नमस्कार मंडळी, तर मी तुमची सर्वांची लाडकी दीपिका. अ, आज आहे बुधवार आणि सर्वांची गटारी आहे आणि अ, म्हणजे माझी गटारी नाही, माझी व्हेज गटारी आहे. तर आता वाजलेत साडेदहा आणि अ, हे गेलेत आता मटन चिकन, त्यांना जे जे खायचं आहे ना धनुष आणि मिस्टरांना ते सगळं घ्यायला गेलेत. अ, मी व्हेज आहे त्यामुळे माझी व्हेज गटारी आहे. तर मग अ, मी घरी नाही जेवणार, कारण की यांचं बघून सगळं हे बनवायचं ते बनवायचं ते बनवायचं, मला इच्छा नाही होणार जेवायची, तर त्यापेक्षा मी बाहेर जाऊन खाणार आहे. तर आमचा प्लॅन झाला आहे पिक्चरला जायचा. तर अ, आम्ही अ, दामिनीला बोलवलं आहे आणि ती येणार आहे. दामिनी म्हणजे माझी बहीण आणि अ, ती येणार आहे पिक्चरला आणि आम्ही तिकडे गेल्यानंतर मस्त धम्माल करणार आहे. पिक्चर असा आहे की अ, काय माहिती लोक तिथे जाऊन रडतात ते. हा
झाला का?
आता हे बघा बघायला आले. हा मटन शिजवलाय आणि हे बोनलेस मध्ये ते चिकनचं फ्राय केलंय, चिकन फ्राय. आणि हे चिकन दाखव, चिकन चिकन बनवलंय कारण की बाबूला चिकन लागते, बाबू मटन नाही खात, तर म्हणून हे का चिकन बनवलंय. आणि हे फ्राय केलंय थोडंसं बोनलेस आणि हे मटन बनवलंय. आणि इथे थोडासा भात बनवलाय, थोडासा म्हणजे संध्याकाळला पण होईल भात आहे. हे बोलतात की भाकरी नको, तू भातच घाल, म्हणजे आपण पटापट पटापट, म्हणजे हे लोक पटापट पटापट जेवतील आणि मग आम्ही जाऊ मूवीला.
एक एक मिनिट, एक मिनिट.
आता ना हे जेवायला बसलेत, आता मी तुम्हाला दाखवते कसं आहे ना, आवडते का नाही.
पण त्यामध्ये एक माणूस उभा होता. अजूनही ते करण्याचा प्रयत्न चालू आहे, पण तो हाणून पाडण्यासाठी बाळासाहेब अजूनही
एक नंबर.
हो
हो.
काय खाल्लं?
मटन.
ते कुठेही गेलं.
आता चिकन फ्राय
सह्याद्री की तुला सुपर हिरो व्हायचं.
लाजवाब. चिकन सुका
बाळासाहेब ठाकरे, हं? बाळासाहेब खोटं होणं शक्य नाही.
सगळं भारी आहे.
खरं
हो.
पण तुम्ही जर मराठी माणसांना अशाच पद्धतीने सिरियसली घेणार असाल ना, तर मी तुमच्यासाठी सुपर विलनही व्हायला.
बघा गट्टारी कशी चालू आहे माझ्या मिस्टरांची.
आता आम्ही चाललो मूवीला. कुठल्या मूवीला चाललोय?
काय नाव मलाच आठवत नाही.
<laughs> कुठला? नाही, डायनोसॉर नाही. नेहमी काय डायनोसॉर बाबू? केसांची बघ कशी हालत केली त्यांनी.
चल ये, चल बाबू चल.
डायनोसॉर नाही बाबू, तो एक मूवी आहे ना, तो दुसरा मूवी आहे बाबू. तो डायनोसॉरचा गेला. त्याला मागच्या वेळेस मूवी दाखवायला गेलो ना, डायनोसॉर बघितलं ना. इकडे ये धनुष.
ए, चला पटापट.
तर त्याला वाटतं की आता डायनोसॉरच बघा चाललोय. जय श्रीराम, जय श्रीराम. ए गुड्डी, कसा होता मूवी? रडायलाच नाही आलं आम्हाला, रडायलाच नाही आलं.
आणि short short term memory loss.
<laughs> नुसती नावच विसरत होती मेंटल सारखी.
आणि तिचा मला पक्का राग आला.
मला पण जाम राग आलेला. बापरे, किती घाणेरडा पिक्चर आहे.
हिरोचे हिरोचे हाल हाल झाले, हाल हाल.
नुसती त्याला बघून महेश महेश बोलत होती. कोण महेश? शी
किधर से आया हो, क्या चाहते हो?
बघ ना. इथे बघा, आता बाबूला मूवी बघायचा आहे. हे मूवी बोलते, गेम खेळायचा आहे बाबूला. Ready steady go. गाडी बघ कशी हलते, अख्खी गाडी हलते मस्त. अरे बोंबला ना. ये. तनुष किंचा बाबू, किंचा ना. पूर्ण गाडी हलते का?
ये ये आता आम्ही आलो खायला, कारण की खूपच भूक लागली आहे, कारण की मी काहीच नाही खाल्लंय आणि आज गटारी आहे आणि मी व्हेज आहे, तर जेवण मी बनवलं घरामध्ये, ह्या दोघांनी जेवलं. गुड्डी पण उपाशी आहे. गुड्डीला मी बोलली की काय खाऊन पिऊन येऊ नको, आपण पहिले मूवी बघूया आणि नंतर खाऊया. पहिले गे मग आम्ही थोडा गेम खेळलो नाही का,
मूवी बघून अजून भूक लागली. मूवी बघून अजून भूक लागली.
म्हणजे आम्हाला रडायला नाही आलं, कारण की तशी स्टोरी आम्हाला एवढी वाटली नाही, नाही का.
खाऊ स्टोरी आहे.
हे बघा, आणि ते गेले गेम खेळायला. चला आता खाऊया.
फायनली खायला घेतलेला आहे. आता ताव मारायचा आहे.
चला तर मंडळी, आली आता आम्ही घरी. काय नाही, मूवी तर बघितला. सैयारा मूवीसाठी काय एवढी पब्लिक रडते काय माहिती नाही, कारण पब्लिक रडते म्हणून आम्ही बघायला गेलो की काहीतरी स्टोरी असेल, पण काय नाही, एकदम फालतू मूवी आहे, टाइम वेस्ट, मनी वेस्ट. त्यापेक्षा काकण मूवी बघा तुम्ही. काकण मूवी, मराठी मूवी तुम्हाला जर माहीत नसेल तर तुम्ही बघा, त्यातून खूप काही शिकण्यासारखं आहे. प्रेम म्हणजे फक्त प्रेमच करणं असं नाही आहे, तर तुम्ही पहिले पैसे कमवा आणि नंतर प्रेम करा. आणि काकण मूवी तुम्ही नक्की बघा. जर सैयारा मूवी बघून जर तुम्ही एवढे रडताय, जे रडताय त्यांना मी सांगते की तुम्ही जर एवढे रडताय सैयारा मूवीसाठी, काकण मूवी बघा तुम्ही एकदा. तर असा होता आजचा दिवस. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू